Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता इथे विक्रम काकांना शेवटी त्यांची चूक कळालेली असते आणि सगळी त्यांची जी फॅमिली असते ती पुन्हा एकदा एकत्र आलेली असते. तर वसुआत्याला मात्र हे बघवत नसतं आणि वसुआत्याला कामाला लावलेलं असतं, ते सुद्धा अगदी मोलकरणीच्या पेक्षा वाईट काम लावलेलं असतं वसुआत्याला. सकाळी पाच वाजल्यापासून रात्री झोपेपर्यंत वसुआत्याकडून मस्त मालिनी काकू आणि काव्या कामं करून घेत असतात, त्यांचा छान छान पिठ्ठ्या पाडत असतात. तर आता इथे मालिनी काकू म्हणत असतात की अजूनही घरातलं वातावरण हवं तितकं छान झालेलं नाही आहे, आपल्याला काहीतरी असं वेगळं करायला हवं, पण काय करता येईल म्हणून आता त्या काहीतरी विचार करत असतात की आपल्याला काहीतरी वेगळं करता आलं पाहिजे. तर आता दुसऱ्या दिवशी नंदिनी ही मालिनी काकूंना म्हणते, आई आपण मस्त एकत्र कॉफी घेऊया जरा, कितीतरी दिवसांनी निवांत बसून वेळ मिळाला आहे. त्याबरोबर लगेचच मालिनी काकू म्हणतात ठीक आहे. नंदिनी म्हणते मी आले कॉफी घेऊन आपल्यासाठी. मालिनी काकू म्हणतात तू कशाला, तू बस. वसुताई, ओ वसुताई, आम्हा दोघींसाठी मस्त गरम गरम दोन कॉफी द्या. त्याबरोबर आता लगेचच इकडे नंदिनी म्हणत असते, आई हो कशाला. त्यावर लगेचच मालिनी काकू म्हणतात नाही नाही, त्यांच्या कर्माची फळं आहेत सगळी, वसुताई आणताय ना कॉफी. त्याबरोबर मग मात्र वसुआत्या लगेचच दोन कॉफी आणून देते. तर आता इथे मालिनी काकू आणि नंदिनी बोलत असतात. नंदिनी म्हणत असते घरातलं वातावरण आता कसं छान झालंय, प्रसन्न झालंय, पूर्वी नुसतं एकमेकांबरोबर भांडण कलेश. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात नाही गं नंदिनी, अजूनही घरातलं वातावरण पूर्वीसारखं व्हायला थोडा वेळ लागेल. घरात ना असं काहीतरी आपण छान केलं पाहिजे ज्यामुळे वातावरण पुन्हा पूर्वीसारखं होईल. नंदिनी म्हणते मग आपण असं काय करू शकतो आई? त्यावर मालिनी काकू म्हणतात तेच तर मलाही सुचत नाहीये ना, मीही विचार करते. आणि मग मालिनी काकूंच्या लक्षात येतं गौरी गणपतीचा सण. त्याबरोबर आता त्या पटकन म्हणतात गौर. तर नंदिनी म्हणते काय? त्यावर मालिनी काकू म्हणतात आपल्या घरी दरवर्षी गणपती बसतात. त्यावर नंदिनी म्हणते हो, जीवा बोलत होते एकदा मला. त्यावर मालिनी काकू म्हणतात नाही, जीवा तुला गणपती बसतात ते बोललं असेल, पण यावर्षी आपल्या घरात दोन दोन नवीन सुना आहेत, त्यामुळे यावर्षी आपण मंगळागौर करू शकतो. त्यावर नंदिनी म्हणते मंगळागौर नाही नको, कशाला आई. इतक्यात तिकडून काव्या जात असते. मालिनी काकू काव्यालाही बोलवून घेतात आणि मंगळागौरीची कल्पना सुचवतात. काव्या विचार करते मनातल्या मनात, घरात जे काही घडून गेलंय त्यानंतर घरातल्या सगळ्यांचीच मनस्थिती फारशी काही बरी नाहीये, तर कदाचित हा कार्यक्रम केल्यानंतर घरात सगळ्यांचं मन हे जरा प्रसन्न होईल, वातावरणसुद्धा जरा नॉर्मल होईल. मग काव्या म्हणते मालिनी काकू मी रेडी आहे, आपण मस्त तयारी करू तिघी मिळून. त्यावर नंदिनी म्हणते अगं काव्या मी आत्ताच नाही म्हणाले होते. त्यावर काव्या म्हणते तू नाही म्हणालीस ना, मग मी आता हो म्हणाले तर तू पण हो म्हण, कारण शेवटी आपण दोघी बोलतो ते एकच तर असतं. मालिनी काकू आपण छान मंगळागौर साजरा करूया. हां आता ते सगळं कसं करतात काय करतात हे तर मला माहीत नाही आहे. मालिनी काकू म्हणतात तू निश्चिंत राहा, तू तयार आहेस ना, मग पुढची सगळी तयारी कशी करायची काय करायची सगळं तुला मी शिकवेन, मी सांगेन. त्याबरोबर आता वसुआत्याने हे ऐकलेलं असतं.
की आता घरामध्ये काव्या आणि नंदिनी यांची मंगळागौर करायची आहे. ते सुद्धा आता मंगळागौर ही उद्याच करायची असते, कारण सगळी अगदी तयारी ही पटकन होईल आणि त्याच्यात वसुआत्या आणि रम्याला कामाला लावता येईल असा त्यांचा विचार असतो. मग काय, आता वसुआत्या ही मुद्दामून नंदिनीने जी साडी मंगळागौरीसाठी काढून ठेवलेली असते तीच साडी बरोबर रम्याला फाडायला सांगते. रम्या म्हणते, आई अगं पण मी त्या नंदिनीच्या खोलीमध्ये जाऊ तरी कशी? त्यावर वसुआत्या तिला म्हणत असते की अगं खोलीत जायला कसली आली हरकत, एक काम कर, हातामध्ये बादली घेऊन जा, मॉप घेऊन जा आणि पुसायचं आहे असं म्हण आणि मग तू पुसायला जाशे जायच्या बहाण्याने साडी फाडून टाक. त्याबरोबर लगेचच आता ती म्हणते की ठीक आहे, आणि आता जाऊन ती नंदिनीची साडी फाडते आणि गुपचूप खोलीच्या बाहेर पडते. नंदिनी आता बाथरूममधून जेव्हा बाहेर येते तेव्हा साडी नेसायला हातात साडी घेते. बघते तर काय, साडी ही फाटलेली असते. फाटलेली साडी बघून नंदिनीला खूप टेन्शन आलेलं असतं. आता तिला सुचत नसतं की आपण आता काय करायचं, उद्या ही साडी कशी नेसायची, तयारी कशी करायची. त्याबरोबर आता ती विचार करते, नवीन साडी जरी घेतली तरी ही ब्लाऊज वगैरे शिवून मिळणार नाही, मग काय करता येईल मला आता. इतक्यात त्या ठिकाणी जीवा आलेला असतो. जीवा नंदिनीला विचारतो, ए चकाचक बाई, काय बडबड चालली आहे, एकटीच काय फेऱ्या मारतेस खोलीत, पाय दुखतील, बस खाली. त्यावर नंदिनी म्हणत असते, अहो जीवा खूप मोठी गडबड झाली आहे, बरं झालं तुम्ही आलात. त्यावर जीवा म्हणतो, बाप रे, तू असताना गडबड म्हणजे खरंच मोठी गडबड आहे, बोल काय झालं. त्यावर नंदिनी सांगते, अहो उद्या आईंनी घरामध्ये मंगळागौर करायची असं ठरवलं आणि बघा ना माझी ही साडी कशी फाटली मला काहीच कळत नाही आणि आता नवीन साडी जर घेतली तरीसुद्धा साडीचा ब्लाऊज मिळणार नाही, त्यामुळे काहीच पर्याय नाही आहे माझ्या हातात. जीवा म्हणतो, बघू साडी. जीवा साडी बघतो आणि म्हणतो, काळजी नको करू, तुला उद्या हवी आहे ना ही साडी मंगळागौरीसाठी, तुला उद्या हीच साडी मिळेल. त्यावर नंदिनी म्हणते, तुम्ही काय करणार आहात? जीवा म्हणतो, तुला साडी मिळाल्याशी मतलब. मग आता नंदिनी म्हणते, ठीक आहे. त्यानंतर आता जीवा हा ती साडी घेऊन बाहेर येतो आणि आता प्रश्न तर जीवाला पडलेला असतो की वर तोंड करून सांगितलं तर आहे की साडी व्यवस्थित करून आणून देणार म्हणून, पण नेमकी व्यवस्थित साडी करायची कशी? मग आता जीवा ती साडी घेतो आणि स्वतःच्या हाताने त्याला टिचिंग करतो. आता तिथे स्वतःच्या हाताने जीवा अगदी बारीक धाग्याने शिवतो, जेणेकरून कोणाला कळणार नाही की तिथे स्टिचेस आल्यात आणि त्याच्यामुळे आता तो ती साडी प्रेससुद्धा करून घेतो, जेणेकरून ते आता लपून जावं पूर्णपणे. आणि मग तो ती साडी आणून नंदिनीला देतो. दुसऱ्या दिवशी नंदिनी छान साडी नेसून तयार होते. आता ती हिरव्या रंगाची साडी, त्यात सगळे छान दागिने, चंद्रकोरेची टिकली, नंदिनी अगदी सुंदर दिसत असते. नंदिनीचं ते रूप पाहून जीवा नंदिनीकडे बघतच राहिलेला असतो. आता नंदिनी ही जीवाला विचारत असते, जीवा कशी दिसते मी? जीवा हा काही बोलतच नसतो, तो फक्त नंदिनीला बघत असतो. नंदिनी विचारते, जीवा चांगलं नाही दिसत आहे का, हे काढून टाकायचं आहे का काही याच्यातलं? जीवा म्हणतो, ए नाही नाही नाही, अजिबात नाही, अगं सगळं खूप छान दिसतंय, कुठे उगाच तू मी बोललो नाही म्हणून सिरियस होतीयस, खरंच खूप भारी दिसतेस तू, एक नंबर, जा जा तू जा. नंदिनी तिकडनं निघून जाते. तर आता जीवा हा खूपच खुश होऊन गेलेला असतो. त्याला वाटत असतं की चला कुठेतरी आपल्या प्रयत्नांना हळूहळू का होईना पण यश मिळतंय. नंदिनी आपल्यामुळे नाराज राहायला लागली होती, पण आता आपल्यामुळे हळूहळू ती खुशसुद्धा व्हायला लागली. इतक्यात जीवाचं मन तिकडे येतं आणि जीवाला म्हणत असतं, जीवा भावा जास्त खुश होऊ नकोस, इतक्यावर थांबवायची नाही आपल्याला आपली गाडी, अजून बरंच काही करायचं आहे. जीवा लगेचच म्हणत असतो, ए जेव्हा गरज असते तेव्हा तू येत नाही आणि नको त्या वेळी कसा येतोस रे. त्यावर जीवाचं मन त्याला सांगतं की जेव्हा मला गरज वाटते ना की तुला माझी गरज आहे तेव्हा मी तुझ्याकडे येतो, समजलं का तुला. आता जीवाचं प्रतिबिंब आणि जीवा दोघं जण मस्त गप्पा मारत बसलेले असतात. तर इकडे आपण दुसरीकडे पाहतो की आता काव्याने हा पूर्ण बेडवर भरून साड्यांचा पसारा काढलेला असतो, अख्खं कपाटच तिने बेडवरती उलटं केलेलं असतं. इतक्यात पार्थ बेडरूममध्ये येतो आणि पार्थलाच प्रश्न पडतो की अरे ही माझी बेडरूम आहे. काव्या म्हणते हो देशमुख या या आत या, तुमचीच खोली आहे या, अहो लाजू नका या. पार्थ म्हणतो मी का लाजू, तुम्ही लाजा, काय पसारा करून ठेवलाय तुम्ही हा काव्य सकाळ सकाळ, अहो सकाळचे नऊ वाजले. त्यावर काव्या सांगत असते मला दिसतंय सकाळचे नऊ वाजलेत ते. अहो देशमुख माझा खूप मेजर प्रॉब्लेम झालाय हो. पार्थ म्हणतो काय झालं, हम्म पुन्हा मंगळसूत्र हरवलं असेल ना तुम्ही. काव्या म्हणते मी काय लहान आहे का हो मंगळसूत्र सारखं सारखं हरवायला, गळ्यात दिसत नाहीये मंगळसूत्र. त्यावर पार्थ म्हणतो हां नाही मंगळसूत्र तर आहे, मग काय हरवलं आता. काव्या म्हणते काहीच हरवलेलं नाहीये माझं देशमुख, आज आपल्या घरात मालिनी काकूंनी मंगळागौरीचा प्रोग्राम ठेवलाय, त्यासाठी मला साडी नेसायची आहे. त्यावर पार्थ म्हणतो मग त्याच्यात प्रॉब्लेम काय आहे. काव्य सांगते मी बोलू पूर्ण. पार्थ म्हणतो बोला. काव्य सांगत असते की साडी नेसायची आहे पण कुठली साडी नेसू ते मला सुचत नाहीये. पार्थ म्हणतो तुमच्या बायकांचा काय प्रॉब्लेम असतो ना हा, म्हणजे तुमच्याकडे एवढे कपडे असतात तरी त्यातले कुठले कपडे घालायचे हे तुम्हाला कळत नाही. आता जर मला सांगितलं ना की मला अर्जंट कुठेतरी पार्टीला वगैरे जायचं आहे, मी लगेच कपाट उघडणार, जे कपडे वरती मिळणार ते घालणार आणि निघून जाणार. काव्य म्हणते आमचं तुमच्यासारखं नसतं ना, आम्हाला सुंदर दिसायचं असतं. पार्थ म्हणतो अहो मग दिसा सुंदर, मी काय करू आता. काव्या म्हणते देशमुख देशमुख ऐका ना, काहीतरी तर मदत करू शकता ना तुम्ही माझी प्लीज. त्यावर पार्थ म्हणतो मदत हवी आहे, बघतो चला. आणि मग आता पार्थ हा आता सगळ्या साड्यांमधून एक सुंदर रॉयल ब्ल्यू कलरची साडी काढतो आणि काव्याला म्हणतो ही घ्या, ही नेसा, ही छान दिसेल. त्याबरोबर काव्य म्हणते ही देशमुख खरंच तुम्हाला वाटतं ही साडी छान दिसेल म्हणून? पार्थ म्हणतो ओ हे बघा आता मला जे वाटलं ते मी सांगितलं, तर काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा, मी निघतो, मला आईने बोलवलंय. पार्थ तिकडनं निघून जातो. आता काव्य विचार करते देशमुखांची चॉईस एवढी वाईट असेल असं वाटत नाही, नेसते हीच साडी. आणि मग काव्या ती साडी नेसते, छान न नथ, गळ्यात मंगळसूत्र, लक्ष्मीहार, ठुशी, चंद्रकोरेची कपाळावर टिकली, कानात झुमके, काव्या अगदी सुंदर दिसत असते. काव्या नटून बाहेर आल्याच्या नंतर पार्थ काव्याकडे बघतच राहिलेला असतो. काव्या पार्थला विचारते देशमुख तुम्ही सांगितलेली साडी नेसली आहे, बरी दिसते ना? पार्थ काव्याला म्हणतो छान दिसताय, खूप छान. त्याबरोबर आता लगेचच मालिनी काकू म्हणतात खूप छान की खूप खूप छान. त्यावर पार्थ म्हणतो आई मला फोन येतोय, मी जातो. आणि मग पार्थ हा लगेचच तिकडनं निघून जातो. मालिनी काकू म्हणतात काव्या बाळा खरंच खूप सुंदर दिसतेस, इतकी सुंदर दिसतेस ना की अगदी तुझी दृष्ट काढावी. इतक्यात त्या ठिकाणी नंदिनीसुद्धा येते. आता नंदिनी ही सुद्धा खूप सुंदर दिसत असते, तिने हिरव्या रंगाची साडी नेसलेली असते. तर आता मालिनी काकू तिचंसुद्धा कौतुक करतात. त्याबरोबर आता दुसरीकडे वसू आत्याला मात्र हे सगळं काही बघवत नसतं. तिला आता काही ना काहीतरी मिठाचा खडा हा सगळ्या चांगल्या कार्यक्रमामध्ये टाकायचा असतोच. त्यामुळे ती आता तयारी करण्याच्या बहाण्याने पुढे येते. मुद्दामून तिच्या हातात जी तेलाची वाटी असते ती खाली सांडवते. आता कुणीच वसू आत्याला तेल सांडवताना पाहिलेलं नसतं. तर आता काव्या ही पुढे चाललेली असते आणि चालताना काव्याचा पाय त्या तेलावरून सरकतो. काव्या खूप जोरात डोक्यावर पडली असती, पण तोपर्यंत पार्थ येऊन तिला पकडतो. आता पार्थने इतकं परफेक्ट टाईम साधलेलं असतं काव्याला पकडण्यात की सगळे बघत राहतात. तर आता बायका म्हणत असतात बापरे किती लक्ष आहे याचं बायकोवर, बायकोला अगदी चांगलं सांभाळशील हो. त्याबरोबर काव्य आणि पार्थ एकमेकाकडे बघतात. तर पार्थ पटकन काव्याला उठून उभं करतो. त्याबरोबर आता लगेचच मालिनी काकू म्हणतात पार्थ झाला असेल काव्याला वाचून तर मग आता तू गेलास तरी चालेल. त्यावर पार्थ म्हणतो हो आई मी जातोच होतो. तर लगेचच आता त्या ठिकाणी जीवा येतो आणि म्हणतो का का जायचं? आणि आई बघ ना केवढा मोठा हॉल आहे आपला, आम्ही दोघं जण त्या कोपऱ्यात बसतो ना, तिथे कोपऱ्यात बसतो आणि आम्ही छान बघतो, हवं तर तुमचे फोटो व्हिडिओसुद्धा क्लिक करतो, मग तर झालं. त्यावर मालिनी काकू म्हणतात ते सगळं करण्यासाठी ना आमच्याकडे मुली आहेत हो, आमच्या मुली करतील, तुम्ही गेलात तरी चालेल. त्याबरोबर आता जीवा म्हणतो गेलो तरी चालू ना, पण मग आम्हाला नाही जायचं, थांबू देत ना आम्हाला. त्याबरोबर लगेचच एक बाई म्हणते ठीक आहे बघा जीवा थांबायचं आहे ना नक्की तुला. जीवा म्हणतो बघ त्या काकू म्हणतात चालेल, हो काकू थांबायचं आहे. मग त्या बाई म्हणतात ठीक आहे थांब मग, पण मग फुगडी घालावी लागेल हा, आणि कोंबडासुद्धा खेळावा लागेल. त्याबरोबर पार्थ म्हणतो जीवा कशाला उगाच, चल ना बाहेर चल, कामं नाही येत का आपल्याला. आणि मग आता पार्थ जीवाला घेऊन बेडरूममध्ये येतो. जीवा आता पार्थ बरोबरच भांडायला लागतो, काय यार दादा तू पण छान बसलो असतो ना तिथे, आणि खरंच कुठे त्यांनी आपल्याला फुगडी आणि ते काय ते कोंबडा वगैरे खेळायला लावलं असतं, आपण मस्त बघितलं तरी असतं ना त्या किती छान खेळतायत ते. तर आता लगेचच इकडे बायका म्हणतात चला आता सगळ्यात आधी तुम्ही गौरीहार पुजून घ्या, गौरीहार पुजून झाल्याच्या नंतर मग आपण खेळायला सुरुवात करू. मग नंदिनी आणि काव्या दोघीही बहिणी आता पटकन गौरीहार पुजून घेतात आणि आता त्या दोघीही प्रार्थना करतात की आता या घरामध्ये जशी सगळी छान सुखसमृद्धी आहे तशीच कायम नांदू देत. तर आता इथे जीवा म्हणत असतो दादा मला बघायचं होते ते खेळ. पार्थ म्हणतो जीवा हे बघ मी महत्त्वाचं काम करतोय, जर तुला काही काम नाही आहे तर तू प्लीज गप्प बस, आणि गप्प बसवत नसेल तर मला या प्रोजेक्टवरती मदत कर. या तसं पण तू पण आर्किटेक्ट आहेस, तू विसरत असशील तर तुला आठवण करून देतो, घरात बसून बसून ना तू तुझी डिग्री विसरतोयस. जीवा म्हणत असतो दादा यार प्रत्येक वेळेस काय तुला काम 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 सुचतं, चल ना काहीतरी जुगाड करूयात ना दादा, जाऊयात ना मंगळागौरीचे खेळ बघायला.
पार्थ म्हणतो तू जा रे, जा तू जा. त्यावर जीवा म्हणतो ठीक आहे, मला माहिती आहे तुला ना भीती वाटते त्या बायकांची, तुझ्यात इतके गट्सच नाही आहेत की तू जाशील आणि बघशील. पार्थ म्हणतो अरे याच्यात कुठला आलाय गट्सचा प्रश्न, कशातही कशी रे तू जीवा जीत लावतोस. जीवा म्हणतो नाही, जर तुझ्यात आहेत ना गट्स तर मग शोधून काढ ना काहीतरी शक्कल, लढव काहीतरी आयडिया, घेऊन चल मला तिथे. तू म्हणतोस ना नेहमी मी मोठा आहे मी मोठा आहे, मग आता तू मोठा आहेस तर करून दाखव काहीतरी. त्यावर पार्थ म्हणतो ठीक आहे चल. आणि मग आता तो जीवाला स्वतःच्या रूममध्ये घेऊन येतो. तर दुसरीकडे आपण पाहतो की आता बायका म्हणतात चला आता गौरीहार पूजून झालाय, उखाणे घ्या, उखाणे घेतलेत की मग आपण खेळायला सुरुवात करू. आता काव्या म्हणते नाव घ्यायचं, तर नंदिनी म्हणते नको ना प्लीज. बायका म्हणतात नको ना नाही, तुम्हाला नाव घ्यावंच लागेल, नवीन नवरे आहात तुम्ही, नाव घ्यायला कसलं लाजताय, आता नवीन नवीन आहात तोपर्यंतच सांगतील, त्यानंतर कुठे सांगणार आहेत. मग आता एक बाई म्हणते काव्या तू थोरली आहेस ना, मग पहिला मान तुझा, चल तू उखाणा घे. त्याबरोबर मग आता काव्या छान सुंदर उखाणा घेते. मग आता बायका म्हणतात वा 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 काय मस्त सुंदर उखाणा घेतलास पोरी. मग आता नंदिनीवरती टर्न येतो, नंदिनीला उखाणा घ्यायला लावला जातो, नंदिनीसुद्धा खूप छान उखाणा घेते. त्याबरोबर आता बायका म्हणतात चला आता आपण खेळांना सुरुवात करू. मग बायकांनी छान पद्धतीने खेळांना सुरुवात केलेली असते. आता वेगवेगळे पद्धतीचे खेळ, वेगवेगळ्या प्र-, पद्धतीच्या फुगड्या बायका खेळत असतात. तर आता इथे पार्थ आणि जीवा त्या ठिकाणी साड्या नेसून आलेल्या असतात. आता त्या साड्या काव्याच्या असतात, त्यामुळे काव्या लांबूनच त्या साड्या ओळखते. तिच्या लक्षात येतं की ह्या साड्या माझ्याच आहेत आणि मी पलंगावरती साड्यांचा पसारा काढून ठेवला होता, त्यामधल्याच या दोन साड्या आहेत. आता काव्य विचार करते काय करू, एक्सपोज करू का या दोघांना. तर दुसरीकडे आपण पाहतो की वसुआत्या आणि रम्याला मात्र हे सगळं बघून खूपच जास्त राग येत असतो, त्यांना इरिटेड होत असतं. रम्या म्हणत असते आई खरं तर आज हा मान माझा होता, आज पार्थच्या नावाने मी मंगळागौर खेळायला हवी होती, पण ह्या काव्याने माझं सुख, माझं कुंकू सर्वस्व हिरावून घेतलं. त्याबरोबर वसुआत्या तिला म्हणत असते रम्या बाळा रडू नकोस आणि काळजीही करू नकोस, मी यांना सुखाने जगू नाही देणार, नाही जर यांना उद्ध्वस्त केलं ना तर मी सुद्धा नावाची वसुंधरा नाही. तू विसरलीस का, काल तुझ्या मामाने जी राखी हातातून काढून फेकून दिली त्या राखीची शपथ घेतली आहे मी, ह्या नंदिनीला आणि काव्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय गप्प बसणार नाही म्हणून. त्यावर रम्या म्हणत असते हो गाई, पण बघतेस ना तू पार्थ आणि जीवा कसे देवासारखे नेहमी त्यांच्या पाठीशी धावून येतात ते. मी त्या का नंदिनीची काल साडी फाडली तर ती साडी लगेचच जीवाने तिला शिवून दिली. या काव्याला पाडायला तू तेल सांडलंस तर त्या पार्थने तिला वाचवलं. तर दुसरीकडे आता साडी पेरून आलेली जीवा आणि पार्थ हे दोघंही आता छान डोक्यावर पदर वगैरे घेऊन मंगळागौरीचे खेळ गपचूप लपून बघत असतात. काव्य विचार करते काय करू, दोघांना एक्सपोज करू का, साड्या माझ्या आहेत, मी तर ओळखलंय की ह्या बायका नाही आहेत, हे पुरुष आहेत.
परत विचार करते जाऊ दे, नाही नको, देशमुख परत भांडतील. तर आता पार्थ म्हणतो झालं ना आता बघून, चल आता लवकर निघ, चल चल. त्याबरोबर जीवा म्हणतो दादा एक मिनटं एक मिनटं. पार्थ म्हणतो जर बायकांनी पकडलं ना तर खरंच साड्या नेसायला लागतील आणि त्यांच्याबरोबर खेळावं लागेल, खेळायचं आहे. त्याबरोबर जीवा म्हणतो नाही नको. मग आता तो म्हणतो चल माझ्याबरोबर. आणि मग जीवा आणि पार्थ तिकडनं थोडा वेळ खेळ बघतात आणि निघून जातात. तर आता इथे वसुआत्या आणि रम्याचे सगळे जे प्लॅन असतात मंगळागौर खराब करण्याचे ते सगळे फ्लॉप झालेले असतात. आता लगेचच काव्या मुद्दामून त्यांना म्हणते, वसुआत्या अहो जरा बायकांसाठी काही सरबत वगैरे घेऊन या, पाणी वगैरे आणा, काहीतरी खायला आणा, स्नॅक्स. त्याबरोबर वसुआत्या आणि रम्या स्नॅक्स वगैरे घेऊन येतात. आता सगळ्या बायका वसुआत्यांना म्हणतात, अहो वसुताई तुम्ही काही सगळी कामं करताय, सांगा ना विमलला, तुमच्या घरी तीच काम करते ना. त्याबरोबर लगेचच आता रम्या म्हणत असते ते विमल, इतक्यात काव्या म्हणते कर्माची फळं, कर्माची फळं भोगतायत त्यांच्या, जाऊ देत ना, तुम्ही नका लक्ष देऊ, तुम्ही एन्जॉय करा, द्या द्या पाणी द्या, स्नॅक्ससुद्धा घेऊन या वसुआत्या. रम्या अगं तू अशी उभी कायस, जरा काहीतरी थंड पाणी वगैरे घेऊन ये, जा जा पटकन जा. त्याबरोबर आता नंदिनीला खरं तर काव्याचं हे बोलणं पटत नसतं. नंदिनी काव्याला खुणावते, काव्य असं नको वागूस, बाहेरच्यांसमोर तू त्यांचा अपमान करतेस. काव्या म्हणते त्यांची हीच लायकी आहे ताई, आणि तू मला सांगू नकोस मी काय करायचं ते, मी जे करते मला तेच करू दे. आणि मग आता काव्या नंदिनीला गप्प बसवते आणि तिला जे हवं असतं, जिला तिला जे वाटत असतं तेच करते. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद हा अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. आजच्या पुरतं इथेच थांबूया. धन्यवाद.